बघा आपली काळजी आपण घ्या.
सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. गाड्या पाहतायत आठ आणि आठ गाड्यांचा पाठीमागं उडतोय फक्त धुरोळा, कारण लढत चालू आहे गुलालासाठी आणि मागे उडतोय धुरोळा. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय फायनल साठी पात्र? लढत पाहायला मिळते. अलीकडे दिवाना तेजा, पलीकडे चिख्या आणि रायफल पळतोय. लढत झाली. सेमी फायनल सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव, पाचच आहे का? आई तुळजा भवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव कदम शिरसाटवाडी, कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे, अमर जाधव सोनगाव आणि अटील ड्रायव्हर तामखडा यांचा चिक्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. अटील ड्रायव्हर तामखडाकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अटील ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र, चिक्या आणि रायफलची गाडी.